तुम्ही जा पुढे, आम्हाला सांगा मागे थांबा. नाही नाही, ए पुढे नका जाऊ रे. ए पुढे पोलीस.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आज राज्यभरात भाजपकडून आंदोलनं करण्यात आली. नाशिकमध्ये देखील शालिमार इथं असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. दरम्यान यावेळी आक्रमक झालेल्या भाजप कार्यकर्त्यांनी जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळा दहन करण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं.
एकच असणार आहे की कायम जितेंद्र आव्हाड हे महाराष्ट्रामध्ये जाती तेढ, धार्मिक तेढ निर्माण करत आले आहे आणि कायमच या जातीय तेढ किंवा धार्मिक तेढमुळे ते नेहमी चर्चेत राहिले आहे. फक्त प्रसिद्धीच्या हव्यासापोटी जर हा माणूस पूर्ण महाराष्ट्रातलं, देशातलं जर वातावरण गढूळ करत असेल तर माझं एकच मागणं आहे की याला त्वरित अटक करावी और देशद्रोहाचा गुन्हा, देशद्रोहाचा खटला यांच्यावर चालवला येणार. आमची पुढची रणनीती अशी असणार आहे की आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेबांनी आम्हाला सूचना दिली आहे की दररोज वेगवेगळ्या ठिकाणी जिथे जिथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, तिथे बुद्ध विहार असेल, अशा ठिकाणी आम्ही आंदोलन, धरणे आंदोलन करण्यात आहे.
AMN Bharatसाठी संदेश केदारी, नाशिक.